रशियावर युक्रेनने हल्ला केलेला आहे. रशियाच्या सारातोवा या शहरातील एका इमारतीवरती हा हल्ला करण्यात आलेला आहे. रशियावर युक्रेनने हल्ला केलाय. रशियाच्या सारातोवा शहरातील इमारतीवरती हल्ला केलेला आहे. रशिया आणि युक्रेनमधील युद्ध जवळपास 2.5 वर्ष लोटली तरी अद्याप सुरू आहे. तर या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी शैलेंद्र देवळाणकर, आंतरराष्ट्रीय अभ्यासक हे जोडले गेलेले आहेत. नमस्कार शैलेंद्रजी, तुमचं स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये. आणि आपण पाहतो की रशिया आणि युक्रेनचं युद्ध हे गेली 2.5 वर्ष सुरू आहे आणि एवढासा दिसणारा युक्रेन, वाटलंही नव्हतं रशियाला, त्याची खरं तर कल्पनाही नव्हती कदाचित की एवढा काळ युक्रेन टिकू शकतं, पण अद्यापही हे जे काही हल्ले आहेत ते युक्रेनकडून सुरू आहेत. याचा युक्रेनवर काही परिणाम होऊ शकतो का येत्या काळामध्ये?
आपण हे लक्षात घेणं गरजेचं आहे की ज्या अत्याधुनिक ड्रोननी रशियावरती युक्रेनकडनं हल्ला झालेला आहे, हे ड्रोन्स हे युक्रेनचे नाहीयेत.
जी
हे ड्रोन्स हे त्यांना अमेरिकेकडनं, नॅटोकडनं त्यांना पुरवले गेलेले आहेत.
जी
त्यामुळे 2 वर्ष जो युक्रेन ह्या संपूर्ण युद्धात टिकून आहे ते केवळ अमेरिका आणि नॅटोमुळे टिकून आहे.
जी
त्यामुळे हा जो संघर्ष आपल्याला दिसतोय, जो 2 वर्षांच्या वरती चाललेला आहे, तो रशिया आणि युक्रेनमधला संघर्ष नाहीये, तर तो रशिया आणि नॅटो आणि अमेरिकेमधला संघर्ष आहे आणि त्यामुळे तो आणखीन जास्तीत जास्त काळ ओढला जातोय, ताणला देखील जातो आहे.
जी
पण या ठिकाणी एक महत्वाची बाब लक्षात घेणं गरजेचं आहे की ऑगस्ट महिन्यामध्ये युक्रेनकडनं रशियावरती जवळपास तिसरा हा मोठा हल्ला केला गेला. 6 ऑगस्टला त्यांनी रशियामध्ये घुसखोरी केलेली होती आणि रशियाचा एक प्रांत देखील आपल्याकडे घेऊन जवळपास 1300 सैनिकांना त्यांनी आपल्याकडे अटक पण केलेली होती.
जी
हा जो कॉन्फिडन्स, त्याचा आत्मविश्वास जो युक्रेनचा वाढलेला दिसतोय, हा प्रामुख्याने वाढलेल्या नॅटो आणि अमेरिकेच्या लष्करी आणि आर्थिक मदतीमुळे हा वाढलेला आहे. पण या ठिकाणी एक मोठी बाब लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे, ती म्हणजे की असुरक्षित रशिया जो आहे, हा असुरक्षित रशिया याचं प्रतिउत्तर हे अण्वस्त्रांनी देऊ शकतो.
अगदीच. जी
कारण आता जर रशियाला खूप जास्त एलियनेट केलं गेलं किंवा असुरक्षित केलं गेलं तर रशिया हा स्ट्रॉंगली रिॲक्ट होऊ शकतो, आक्रमक पद्धतीने रशिया हा रिॲक्ट होऊ शकतो आणि ते झालं तर त्याची फार मोठी किंमत ही युरोपला चुकवावी लागेल. त्यामुळे अमेरिका आणि नॅटोला आणि युरोपियन देशांना अशा पद्धतीने हे युद्ध किती काळ ताणायचं आणि किती काळ हे पेटवत ठेवायचं याच्याविषयी विचार करणं, गांभीर्याने विचार करणं हे गरजेचं राहणार आहे.
जी अगदीच अगदीच. धन्यवाद शैलेंद्रजी तुम्ही दिलेल्या या विश्लेषणासाठी.